लातूर पॅटर्नमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या श्री विद्या आराधना अकॅडमीचा चढता आलेख कशा पद्धतीचा आहे? काय येणाऱ्या काळाचं 2026चं तुमचं प्लॅनिंग काय आहे? कशा पद्धतीनं इंजिनिअरिंग आणि मेडिकलमध्ये लातूर पॅटर्न आणि श्री विद्या आराधना अकॅडमी पुन्हा एकदा उभारी घेईल, काय सांगाल?
नमस्कार, मी प्राध्यापक सतीश पवार, अकॅडमिक डिरेक्टर, श्री विद्या आराधना अकॅडमी. आत्ताच आपण जो प्रश्न केला की 2025च्या नीट असेल किंवा वेगवेगळ्या इंजिनिअरिंग एंट्रन्स एक्झामिनेशन्स आहेत, त्यामध्ये श्री विद्याराधना अकॅडमीचं काय योगदान राहिलेलं आहे. मला मनस्वी आनंद आहे, आत्यंतिक आनंद आहे की यापूर्वीही ज्या पद्धतीनं मागच्या सतत 2 ते 3 वर्षामध्ये श्री विद्या आराधना अकॅडमी अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपामधलं योगदान लातूरच्या, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नीट अथवा जेईई, त्याचसोबत सीईटीसारख्या आणि IAT, IISER ॲप्टिट्यूडसारख्या परीक्षामध्ये देत आलेली आहे. तेवढंच किंबहुना त्यापेक्षा काकणभर सरस अशा स्वरूपामधलं योगदान 2025मधल्या वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झामिनेशन्समध्ये श्री विद्या आराधना अकॅडमीनं दिलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग असा आहे की आपल्या सर्वांना कल्पना आहे की 2025मध्ये जी नीट एक्झामिनेशन झालेली होती, वैद्यकीय प्रवेश परीक्षा, त्यामध्ये लातूर हे महाराष्ट्रामधनं सर्वाधिक MBBS doctors घडवणारं ठिकाण ठरलेलं आहे. म्हणजे लातूर हे क्रमांक 1वरती आहे. आणि त्यामध्ये मला अत्यंतिक आनंद आहे, लड्डा सर असतील, मी असेल किंवा आमचे सगळे शिक्षक असतील, आमचा संपूर्ण स्टाफ असेल, आम्ही सर्वांनी आमच्या विद्यार्थ्यांवरती जी मेहनत घेतलेली आहे त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण भाग असा की आतापर्यंत दोन राऊंड्स प्रवेशाचे MBBSच्या विशेषतः पूर्ण झालेले आहेत आणि त्यामध्ये आतापर्यंत जवळपास 325 ते 340 विद्यार्थ्यांनी MBBSला प्रवेश मिळवलेला आहे. आणखी दोन राऊंड्स शिल्लक आहेत प्रवेशाचे आणि त्यामध्ये देखील 50 ते 60 विद्यार्थी आमचे साधारणपणाने MBBSला प्रवेश मिळवतील. आणि अशा पद्धतीनं मागच्या वर्षी जर साधारणपणाने 320च्या आसपास जी फिगर होती MBBSची, ती यावर्षी सिग्निफिकंटली वाढून जवळपास 400 विद्यार्थी यावर्षी श्री विद्या आराधना अकॅडमीचे वेगवेगळ्या वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये MBBSसाठी प्रवेश मिळवणार आहेत किंवा मिळवत आहेत. त्यातल्या 325 विद्यार्थ्यांचा, 340 विद्यार्थ्यांचा तर ऑलरेडी प्रवेश झालेला आहे. उर्वरित विद्यार्थ्यांचा प्रवेश हा येणाऱ्या दोन राऊंड्समध्ये होतो आहे. मी जेव्हा इंजिनिअरिंगच्या संदर्भाने बोलतो त्यावेळेला आजच्या कंडिशन्समध्ये दोन पार्ट्स बनलेले आहेत इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या संदर्भामध्ये. ओव्हरऑल वेगवेगळ्या ब्रांचेसमधले ॲडमिशन्स, त्यामध्ये ॲव्हरेजली 250च्या आसपास विद्यार्थ्यांना श्री विद्याराधना अकॅडमीच्या देशातल्या आणि राज्यातल्या वेगवेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये आणि वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये प्रवेश मिळालेला आहे, बी टेक असेल किंवा BE असेल या संदर्भाने. आणि त्याचसोबत सध्या जे मोस्ट डिमांडिंग करिअर ब्रँच इंजिनिअरिंगमधली जी कन्सिडर केली जाते, समजली जाते, त्यामध्ये प्रामुख्यानं कम्प्युटर सायन्स असेल, त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग असेल, AIML असेल किंवा DS आणि ML असेल, डेटा सायन्स आणि ML असेल, यासारख्या अतिशय प्रॉमिसिंग आत्ताच्या कालखंडामध्ये असणाऱ्या इंजिनिअरिंगच्या ब्रांचेसमध्ये देशातल्या आणि राज्यातल्या अतिशय टॉप कॉलेजेसमध्ये आणि या सगळ्या टॉप ब्रांचेसमध्ये मिळून जवळपास 80-85 विद्यार्थ्यांनी आमच्या अकॅडमीच्या, ज्यांनी मागच्या वर्षी श्री विद्याराधना अकॅडमीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे, त्यांनी प्रामुख्यानं या वेगवेगळ्या कॉलेजेसमधनं इंजिनिअरिंगच्या टॉप ब्रांचेसमध्ये प्रवेश मिळवलेला आहे. 2026मध्ये होणाऱ्या ज्या एंट्रन्स एक्झामिनेशन्स आहेत त्या संदर्भानं मला एक अतिशय महत्त्वाची सूचना किंवा महत्त्वाची जी माहिती द्यायची आहे. सातत्यानं ज्या पद्धतीनं श्री विद्याराधना अकॅडमी अतिशय मेटिक्युलसली प्लॅनिंग करून एका विशिष्ट कालखंडामध्ये आपला सिलेबस संपवते, त्याच पद्धतीनं यावर्षी देखील 2026मध्ये होणाऱ्या एंट्रन्स एक्झामिनेशनच्या संदर्भाने मॅथमॅटिक्स ग्रुपचा आमचा जो सिलेबस आहे तो मोस्टली 8 नोव्हेंबरपर्यंत कंप्लीट करून 9 नोव्हेंबरपासनं यावर्षीची रिव्हिजन आणि टेस्ट सिरीजचा प्रोग्राम JEE main phase 1 2026साठी, म्हणजे जी जानेवारीमध्ये होणार आहे, 20 जानेवारीच्या आसपास ती सुरुवात होत असते, तर त्या संदर्भानंच जे रिव्हिजन आणि टेस्ट सिरीजचा प्रोग्राम आहे तो 9 नोव्हेंबरपासून आम्ही सुरुवात करतो. आणि नीट 2026 जी मेमध्ये येऊ घातलेली असते, फर्स्ट वीक ऑफ मे, तर त्याचा जो रिव्हिजन आणि टेस्ट सिरीजचा प्रोग्राम आहे तो टेंटेटिव्हली 20 नोव्हेंबर किंवा 21 नोव्हेंबरपासून आम्ही सुरुवात करतो. आणि त्याचं डिटेल प्रोग्रामिंग हे अकॅडमीच्या ऑफिसमध्ये असेल, आमच्या वेबसाईटवरती असेल, आमच्या यूट्यूब चॅनलवरती असेल, हे आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा, कारण ही जी टेस्ट सिरीज असते ही किंवा हा जो रिव्हिजन प्रोग्राम असतो तो खूप बारकाईनं प्लॅन करण्यात आलेला असतो. विद्यार्थ्यांच्या मिसकॉन्सेप्शन्स असतील किंवा त्यांच्या ज्या छोट्या छोट्या त्रुटी अभ्यासामध्ये राहत असतात त्याचा बारकाईनं अभ्यास करून प्रामुख्यानं या टेस्ट सिरीजचा प्रोग्राम किंवा रिव्हिजनचा प्रोग्राम तयार केलेला असतो. त्यामुळं आमच्या अकॅडमीचे विद्यार्थी असतील, श्री विद्याराधना अकॅडमीचे किंवा बाहेरचेही विद्यार्थी असतील, त्यांना या टेस्ट सिरीजचा आणि रिव्हिजन प्रोग्रामचा खूप मोठं बेनिफिट होत असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या टेस्ट सिरीजचा जास्तीत जास्त बेनिफिट घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
दीपोत्सवाचा काय शुभ संदेश आहे?
2025चा दीपोत्सव आजपासून सुरुवात होत आहे. आज वसुबारस आहे, धनतेरस, त्यानंतर लक्ष्मीपूजन, दीपावली, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज या पद्धतीनं साधारणपणाने 6 दिवस अतिशय मोठा कालखंड असणार आहे यावर्षीच्या दीपोत्सवाचा आणि दिवाळीचा. माझा आमच्या विद्यार्थ्यांना, त्याचसोबत सर्वच विद्यार्थ्यांना, पालकांना आणि तमाम भारतवासियांना, तमाम महाराष्ट्रवासियांना आमचा श्री विद्याराधना अकॅडमीकडनं दीपावलीच्या अनंत अनंत कोटी कोटी शुभेच्छा. त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावं आणि त्यांच्या इच्छापूर्ती, शैक्षणिक इच्छापूर्तीसाठी विशेषतः डॉक्टर आणि इंजिनिअरिंगचं स्वप्न ज्या विद्यार्थ्यांचं असतं ते पूर्ण होण्याच्या अनुषंगानं श्री विद्याराधना अकॅडमीकडनं जास्तीत जास्त योगदान आम्हाला त्यामध्ये मिळावं किंवा देता यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. Thank you.